बातमी आहे वर्ध्यामधून. वर्ध्याच्या हिंगणघाटमध्ये भरारी पथकाकडून तीन ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे. आरंभा चेकपोस्टला दोन लाख पंचवीस हजारांची रोकड जप्त करण्यात आली आहे. वर्ध्याच्या हिंगणघाटमध्ये भरारी पथकाकडून कारवाई करण्यात आली. तीन ठिकाणी कारवाई केली गेली आहे. तर दारोडा चेकपोस्टला अठरा लाख बावीस हजारांची रोकड जप्त करण्यात आली आहे. तीन कारवाईमध्ये एकूण एकवीस लाख एकोणनव्वद हजार दोनशे दहा रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. मोठी या ठिकाणी भरारी पथकाची कारवाई आपण पाहतोय. आपले प्रतिनिधी प्रमोद पानबुडे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. प्रमोद, काय अधिकची माहिती?
नक्कीच Wardha जिल्ह्यातील Hinganghat तालुका आणि Hinganghat विधानसभा क्षेत्रामध्ये त्या तीन कारवाया झालेल्या आहेत आणि जिल्ह्यातील सर्वात मोठी ही कारवाई बोलल्या जात आहे. एकंदरीत दारोडा आहे, वडकी आहे, आरंभा आहे, या तिन्ही चेकपोस्टवरती निवडणूक आयोगाचे जे भरारी पथक आहे यांनी जवळपास एकवीस लाख एकोणनव्वद हजार रुपयाची रोकड जप्त केलेली आहे. वेगवेगळ्या गाड्यामधनं ही रक्कम जप्त केलेली आहे आणि सध्या आता ही रक्कम निवडणूक आयोग अधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे. नेमकी रक्कम कशासाठी आणण्यात आली होती याचा तपास निवडणूक आयोगाचं भरारी पथक आणि वडनेर पोलीस पथक करीत आहे.
जी धन्यवाद प्रमोद, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. Hinganghatमध्ये भरारी पथकाकडून कारवाई केली गेली आहे. तीन ठिकाणी कारवाई करण्यात आली आहे. एकवीस लाखांहून अधिक रोकड जप्त करण्यात आली आहे.